मनोज जरांगेंची मराठा आंदोलकांसोबतची बैठक आता संपलेली आहे. गावागावातल्या मराठा समाजाचे प्रश्न सोडवा असं आवाहन मनोज जरांगे यांनी मराठा सेवकांना केले. मराठा सेवक निवडीसाठी वेगानं काम करण्याची सूचना मनोज जरांगे यांनी दिली. अंतरवाली सराटी इथं आज मराठा कार्यकर्ते, आंदोलक आणि मराठा सेवकांसोबत मनोज जरांगे पाटलांची बैठक झाली. मराठवाडा विभागातल्या मराठा सेवकांसोबतची ही जरांगेंची दुसरी बैठक होती. गावागावात निवडण्यात आलेल्या मराठा सेवकांनी मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लावावेत असं आवाहन जरांगे यांनी केलं. ज्या ठिकाणी मराठा सेवक निवडण्यात आलेले नाही तिथं मराठा सेवक निवडीसाठी वेगानं काम करण्याच्या सूचना जरांगे यांनी दिल्या. राज्यातल्या उर्वरित भागात सुद्धा मराठा सेवक निवडीसाठी टप्प्याटप्प्यानं बैठकी घेतल्या जातील असं जरांगे यांनी सांगितलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी.
तर मनोज जरांगे यांची मराठा आंदोलकांसोबतची बैठक आता संपली. गावागावातले मराठा समाजाचे प्रश्न सोडवा असं आवाहन मनोज जरांगे यांनी मराठा सेवकांना केले. मराठा सेवक निवडीसाठी सुद्धा वेगाने काम करण्याच्या सूचना यावेळी जरांगेंनी दिल्या. नितेश महाजन आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. नितेश, ही बैठक संपलेली आहे. बैठकीत जरांगेंनी काय काय सूचना दिल्या?
जरांगे पाटील यांनी ही आज जी बैठक बोलवली होती ही जवळपास अडीच ते साडेतीन तास चाललेली आहे आणि यामध्ये मराठा सेवकांना मनोज जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मराठवाडा विभागातली दुसरी ही बैठक होती आणि यानंतर राज्यातील इतर भागातील मराठा कार्यकर्त्यांसोबत बैठक घेतली जाईल असं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. जे मराठा सेवक गावागावामध्ये नेमण्यात आलेले आहेत त्यांनी गावागावातील मराठा समाजाशी जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न सोडवावेत आणि त्यासाठी पुढाकार घ्यावा अशा प्रकारचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी आजच्या बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे. याशिवाय राज्यभरातील इतर भागातील ज्या मराठा सेवकांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत त्या देखील लवकरच केल्या जातील, मात्र त्यासाठी अगोदर बैठक त्या त्या विभागाची घेतली जाईल असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. याशिवाय मराठा सेवक जे नेमण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होता कामा नये आणि कोणताही गुन्हा त्याच्यावर दाखल होता कामा नये, त्याने चारित्र्य संपन्न असलं पाहिजे अशा प्रकारचं देखील आवाहन जरांगे यांनी आजच्या बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि टप्प्याटप्प्याने राज्यभरातील इतर भागातील ज्या बैठका आहे मराठा सेवकांच्या निवडीच्या त्या देखील घेतल्या जातील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
नक्कीच हम्म हम्म धन्यवाद नितेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर गावागावातल्या मराठा समाजाचे प्रश्न सोडवा असं आवाहन मनोज जरांगेंनी मराठा सेवकांना केलं.